कोल्हापूरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. कोल्हापूरमध्ये उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. कोल्हापूर लोकसभेचं तिकीट शाहू महाराजांना जाणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान शाहू महाराज आता मशाल या चिन्हावर निवडणुका लढणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरे हे कोल्हापूरला गेलेत. कोल्हापूरला उद्धव आणि शाहू महाराज यांची भेट झाली आहे. राजवाड्यावर उद्धव ठाकरे हे शाहू महाराजांना भेटायला गेलेले. कोल्हापूर लोकसभेचं तिकीट आता शाहू महाराजांना जाणार असल्याची आधीपासून चर्चा होती आणि आता त्यावर शिक्कामोर्तब होणार का, घोषणा होणार का याकडे सर्वांचं लक्ष. दरम्यान शाहू महाराज हे आता मशाल या पक्षचिन्हावर निवडणूक लढणार का याकडेही सर्वांचं लक्ष आहे. कोल्हापूर लोकसभेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराजांना तिकीट देणार अशा चर्चा या आधी सुद्धा होता. महाविकास आघाडीचे उमेदवार हे छत्रपतींच्या घराण्यातलेच असतील असं वारंवार सांगण्यात येत होतं. दरम्यान आता शाहू महाराजांची भेट उद्धव यांनी घेतलेली आहे. आपण बघू शकतो ही कोल्हापूरमधली दृश्य आहे. कोल्हापूरमधल्या वाड्यावरची दृश्य आहे. वाड्यावर यावेळेस उद्धव हे शाहू महाराजांना भेटायला गेलेले आहेत आणि ही ती दृश्य आहेत. दरम्यान यानंतर पत्रकार परिषद होईल का, काही घोषणा होईल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. कोल्हापूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कोल्हापूरमधून ही महत्त्वाची बातमी समोर येते. कोल्हापूरमध्ये उद्धव यांनी शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. त्यांच्यामध्ये आता चर्चा सुरू आहे. दरम्यान या चर्चेनंतर आता उमेदवार निश्चित होणार का, उमेदवाराची घोषणा होणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. आपल्यासोबत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील जोडले गेलेले आहेत. अमर, काय सांगाल, नुकतेच उद्धव हे वाड्यावर आलेले आहेत, घोषणा होणार का शाहू महाराजांच्या नावाची?
तेजल, आज वाड्यावर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आलेले आहेत. त्यांच्याबरोबर संजय राऊत आहेत, मिलिंद नार्वेकर आहेत आणि शिवसेनेचे पदाधिकारी आहेत भरपूर. आज संध्याकाळी उद्धवांची सांगली येथे सभा आहे, मिरज येथे. त्या सभेला जायच्या आधी विमानतळावरून डायरेक्ट उद्धव ठाकरे हे नवीन राजवाड्यावर आले. त्यांनी राजवाड्यावर येताच त्यांच्यावर जयघोष करण्यात आला. त्याचबरोबर प्रत्येकाने त्यांच्या आज काय आपली शाहू महाराजांचं नाव डिक्लेअर होतं का किंवा उमेदवारी मिळते ही निश्चित आहे. शाहू महाराजांना महाविकास आघाडी उमेदवारी ही निश्चित मानली जाते. फक्त पक्ष कोणता असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, यावरच आता चर्चा होईल. आता दोघांमध्ये बैठक चालू आहे. सर्व पदाधिकारी हे कार्यकर्ते आत आहेत, प्रमुख पदाधिकारी आत आहेत, बाकी सर्व बाहेर आहेत.
जी.
आता थोड्या वेळाने उद्धव ठाकरे आणि शाहू महाराज ही पत्रकार परिषद घेतील असा सांगण्यात येते, परंतु होईल असं वाटत नाही.
जी
काही कारणास्तव जर पत्रकार परिषद झाली तर ह्या ठिकाणी शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार असणारच आहेत, परंतु कोणत्या पक्षातून असेल, मशाल चिन्ह असेल का हात चिन्ह असेल यावरच हा एक मोठा प्रश्न असेल.
जी
त्यासाठी कोल्हापुरातील सगळे शिवसैनिक आता वाड्यावर जमलेले आहेत.
जी
त्याचबरोबर परिसरातील राजेप्रेमी असतील त्यांच्यावर आणि महाविकास आघाडीचे घटक पक्षातले सर्व प्रमुख पदाधिकारी हे वाड्यावर जमले आहेत. उद्धव ठाकरे यांनी आज प्रथमतः आत येता येताच शाहू महाराजांना अभिवादन केलं आणि त्यांना मिठीही मारली. त्यामुळे हा एक मिठी म्हणजे हे वेगळ्या प्रकारचा सलोखा आहे का काय सांगता येत नाही.
जी
शाहू महाराज मशाल चिन्हावर लढावं असं इथल्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे. तेजल,
जी यावेळेस आपल्याला माहितीच आहे की शरद पवार आणि शाहू महाराजांची आधीपासूनची मैत्री आहे आणि आता उद्धव त्यांच्या भेटीला गेलेले आहेत, त्यामुळे मशाल या पक्षचिन्हावर शाहू महाराज लढतील यावर काय सांगता येईल की मशाल या चिन्हावर ते लढतील की राशपासोबत जातील?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं पहिल्यांदा स्वप्न पूर्ण झालं होतं. कोल्हापुरातून शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते शिवसेनेच्या चिन्हावर, धनुष्यबाणावर, आणि हे शिवसेना फुटल्यानंतर उमेदवार दुसरीकडे गेले आणि त्यामुळे आता कोल्हापुरातून पहिल्यांदा स्वप्न पूर्ण झालं आणि पुन्हा भंगू नये आणि शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा उमेदवार राहावा असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. आणि बऱ्याच दिवसापासून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियामध्ये कोल्हापूर हे कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचा आहे, शिवसेनेकडेच राहायला पाहिजे असा एक सोशल मीडियातून माहोल तयार केला होता. त्या अनुषंगाने ही भेट आहे आणि शाहू महाराजांनी मशाल चिन्हावरच लढावं असा शिवसैनिकांचा आग्रह आहे. परंतु आता हे काय घडतंय काय नाही हे थोड्या वेळात कळेल.
जी
काँग्रेसच्या यादीमध्ये शाहू महाराजांचं नाव आहे असं सांगितलं जातंय.
जी
आता त्यांच्यावर आता तर या घटकेला सतेज पाटील नाही आहेत, आलेले आहेत, परंतु थोड्या वेळात पोहोचतील असंही सांगण्यात येतंय.
जी जी धन्यवाद.
त्यामुळे ही काँग्रेसकडून उभारतील तेजल.
नक्कीच जी धन्यवाद अमर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आता.